नमस्कार भावा बहिणींनो, बघा आमचं सरण रचलं डुकरानं. पाहून घ्या तुम्ही, बघा कसं रचलं सरण, संपूर्ण वावरात निकाल लावला. बघा किती राखण करायची, पहिल्यापासून किती खर्च केला हे बघा. हां, आता इकडे पुन्हा दाखवतो बा, तिकडे पुन्हा भक्कम नुकसान आहे. तसं संपूर्ण वावरामध्येच नुकसान आहे. अर्धं आमच्या शेतच रिकामं केलं या डुकरानं. पंचेचाळीस हजाराच्या वर खर्च आला आणि या नावना नुकसान केली. कृपया व्हिडिओ संपूर्ण पहा, तुम्हाला दाखवतो कसे कसे नुकसान आहे ते. हे बघा का ठेवलं आमच्या डुकरानं पहा. शासन देते का मदत? नाही, डुकरं मारतासुद्धा येत नाही, अशी कंडिशन आहे. हे बघा कसं करून करायचं सांगा तुम्ही आता. हे पाहून घ्या, पाहून घ्या. अर्धे आमच्या वावराचे नुकसान करून टाकले डुकरानं. एवढी खर्च गेला फुकट. जीवन कसं जगाचं? पहिलं आमच्या शेळ्या मेल्या, आता दहा बारा शेळ्या मेल्या. आता हे डुकरानं आमची कपाशी पार खतम करून टाकली. आता जीवन जगाचं कसं सांगा आता, मराचं का वाचाचं? पहिलंच कर्ज होण्या डोक्यावर, ते तर पुन्हा शेवटच्या दिल्या फवारण्या, उदारवादात आणलं औषधी आणि आणि तळात भोगला, तळात भोगला, बोंडे लागायला लागले, ते तर आमची नुकसान पुन्हा करून टाकली. परिसरामध्ये आमचीच कपाशी हिरवी कंच आहे आणि कारण तुम्ही टेक्निकल वापरतो म्हणून, त्यामुळे डुकरं आमच्याच क वावरात जास्त जोर मारत आहे. संपूर्ण नुकसान आमचीच आहे फक्त एकट्याची. आमच्या परिसरामध्ये दोन चार गावाच्या परिसरामध्ये उत्तम मोहितकर याचीच फक्त क डुकरं कपाशी मोडत आहे, बाकी लोकांचे मोडत नाही. कारण तर बाकी लोकांच्या पराठ्या खतम झाल्या पहिलंच पावसानं. आमच्या पावसाने गेल्या, नंतर मी टेक्निकल वापरलं तर आता हे डुकरं मोडत आहे. आता हे बघा निकाल लावला कपाशीचा. पाय का होईन सांगा आता, एवढे नुकसान म्हणलं तर पाय हे बाप पाय अर्धे वावरामध्ये नुकसान आहे आमची. दीड एकर फक्त मग वावर आहे. दीड एकरात कसं ते जसं मी गुजराण करत होतो ते आता ते तर आता डुकरानं पा निकाल लावल्यामुळे जीवन जगाचं कसं हा एक कंडिशन आहे. संपूर्ण वावरामध्ये नुकसान करून टाकले डुकरानं. जगाचं कसं सांगा तुम्ही आता आम्हाला, मला तर काही कळून नाही आलं. खराब गोष्ट आहे आता. पहा आता मग नावना निकाल लावला डुकरानं आमचा. पोचवा जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ. आता या यूट्यूबच्या भविष्यात जीवन आहे. दोन चार दिवसाकडे आमची एक कपाशी राहत नाही, एकही बोंड आम्हाला येताला भेटत नाही. दीड एकर फक्त कापूस येतला, कारण तर बाया सापडत नाही आणि कापूस येताला उरकत नाही. पहिलंच बोंड सडू नये त्यामुळे उरकत नाही. बाया ये म्हणलं तर येत नाही एक बाई कापूस शेताले, अजिबात येत नाही. लोक श्रीमंताच्या कापूस शेताला जाते, गरिबाच्या लोक कापूस शेताला येत नाही. पैसे पैसे आगाव देतो मला, डबल देतो मला पैसे, तर येत नाही. निकाल लावला संपूर्ण डुकरातून आमचा कपाशीचा. आता रात्रभर म्हणजे तर झोपाची पडी आहे. मरो का वाचो, डुकरं मला मारून टाकू काही हो, एक तर झोपतो आता मी रात्रभर. आता सांगा, आता मी जास्त काही व्हिडिओ काढत नाही आणि काढण्याची इच्छाच नाही, कारण तर मनच लागत नाही व्हिडिओ काढण्यात. फक्त तुम्हाला एवढंच दाखवतो, संपूर्ण वावरभर निकाल लागला. सांगा.